वैद्यनाथ कारखाना देताना मला प्रचंड वेदना झाल्या. गोपीनाथ मुंडेंच्या आठवणींना उजाळा देत पंकजा मुंडे गहिवरल्या. बीड जिल्ह्यातील परळी येथील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी स्थापन केलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना अखेर ओंकार साखर कारखान्याने खरेदी केला आहे. या कारखान्याच्या नव्या गाळप हंगामाचा शुभारंभ आज राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्याला कारखान्याचे चेअरमॅन बोत्रे पाटील, संचालक मंडळ सदस्य आणि स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना परळी, अंबाजोगाई, पांगरी परिसरात स्थानिक पातळीवर ऊस प्रक्रिया सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशाने वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना उभारला होता. या कारखान्याचे 7,500हून अधिक संस्थापक सभासद आहेत. मात्र मागील काही वर्षांपासून बँक कर्जबोजा, थकबाकी आणि आर्थिक अडचणींमुळे कारखान्यावर दिवाळखोरीची वेळ आली. परिणामी युनियन बँकेने हा कारखाना ओंकार साखर कारखान्याला विक्री केला. गाळप शुभारंभ सोहळ्यात बोलताना मंत्री पंकजा मुंडे भावूक झाल्या. आम्ही या ठिकाणी आल्यावर बाबा आम्हाला नेहमी काहीतरी सांगायचे. माझा मुलगा तेव्हा 1.5 वर्षांचा होता. त्याला त्यांनी साखरेच्या पोत्यात ठेवले होते, अशी आठवण करून देत त्या गहिवरल्याचं पाहायला मिळालं. वैद्यनाथ साखर कारखाना देताना मला प्रचंड वेदना झाल्या, अशी भावना त्यांनी यावेळेस बोलून दाखवली. त्यांच्या या वक्तव्यानंतर सभागृहात क्षणभर भावनिक वातावरण निर्माण झालं.
म्हणजे त्यांनी मला सांगितलं, ताई गोपीनाथगड जसं तुम्ही सांभाळायचं तसंच आम्ही सांभाळू. म्हणजे त्यांनी गोपीनाथगडाच्या बाबतीतही शाश्वती दिली. त्यांनी मला हेही सांगितलं की हे ऑफिस मुंडे साहेब इथे बसलेले आहेत, ताई ही भावना आहे, आम्ही हे मुंडे साहेबांचं ऑफिस म्हणूनच अशाला असंच ठेवू, आम्ही त्यालासुद्धा स्पर्श करणार नाही, तुम्ही तिथे येत जा, बसत जा, तुम्हालाही वाटेल. म्हणजे कधी त्यांनी असं दाखवलं नाही की त्यांनी हा कारखाना घेतला. अत्यंत नम्रपणे त्यांनी अगदी खरंच म्हणजे हे आमचं अपत्य दत्तक घेतलं आहे आणि त्याला प्रेमाने सांभाळायचं वचन दिलेलं आहे. तर तुम्ही सर्वसुद्धा सहकार्य करा, आपल्याही वागणुकीतून त्यांना त्रास नाही झाला पाहिजे असं आपण वागलं पाहिजे. तर तुम्ही सर्वजण अत्यंत संयमाने थांबा आणि या कारखान्याला भरभरून ऊस द्या आणि ह्या ओंकारच्या मागून डोकावणाऱ्या वैद्यनाथाला जिवंत ठेवा, वैद्यनाथ कारखान्याला जिवंत ठेवा आणि हीच त्याची कारकीर्द वाढू द्या. 10 लाख टनाचं पुढच्या वेळी आणखी मोठं आम्ही काही करू, अजून काही याच्याबरोबर उद्योग उभा करू, अशा प्रकारची भावना माझ्या मनामध्ये आहे. आणि मला वाटतं की जे मला करायचं होतं, जे मला राजकीय विषयामुळे किंवा राजकीय पदामुळे शक्य नाही झालं, तर ते कुठल्याही राजकारणात पडायचं नसल्यामुळे बोत्रे पाटलांना शक्य होईल आणि खूप छान या कारखान्याचं आता भविष्य मला दिसतंय. मन गहिवरून येतं. मी जेव्हाही इथे येते, मी बोत्रे पाटलांनाही सांगत होते, कधी नवीन साहेब हे कारखान्यामध्ये यायचे तर सारखं ते टोपी घालून चला वर, हे दाखवतो ते दाखवतो. माझा मुलगा 1.5 वर्षाचा होता, त्याला त्या साखरेच्या पोत्यातच टाकून दिलं साहेबांनी. त्यांना एवढं भूषण वाटायचं की मी हा कारखाना उभा केला. साहेबांना ऊस बांधावर टाकावा लागायचा, जाळावं लागायचं, शेतकऱ्यांसाठी साहेबांनी हा कारखाना उभा केला. तर तो देताना मला प्रचंड प्रचंड वेदना झाल्या असल्या तरी मला आज आनंद आहे की तो अत्यंत चांगल्या हातामध्ये गेलेला आहे आणि भरभरून या कारखान्याला यश मिळेल, कीर्ती मिळेल आणि भविष्यामध्ये तुमचं कल्याण या कारखान्याच्या माध्यमातून होईल हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करते आणि तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते आणि माझ्या वाणीला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, SBN Marathi, Beed.